नमस्कार, मी आहे मंदार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये अमेरिकेतला मराठी सुतार. आता सुतार म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर जे चित्र उभं राहतं ते म्हणजे सायकलवरून येणारे काका, त्यांच्या सायकलच्या एका हँडलला एक पिशवी, त्यात एक दोन करवती, एक हातोडी, काही खिळे आणि इतर काही सामान, आणि दुसऱ्या हँडलवरती प्लॅस्टिकचा पांढरा फेविकॉलचा डबा. अमेरिकेतल्या या सुताराचं चित्र जरा वेगळं आहे. हा सुतार जरा टेक सॅवी आणि मॉडर्न आहे. असं म्हटलं तर सुतारकाम किंवा वुडवर्किंग हा काही माझा अमेरिकेतला व्यवसाय नाही, ही माझी हॉबी आहे. आता वुडवर्किंग ही अशी अनकॉमन हॉबी असल्यामुळे कोणाशीही ह्याच्याबद्दल बोललो की लोकांना आधी वाटतं आश्चर्य आणि मग पडतात बरेच प्रश्न. नुकतंच एका मित्राकडे एका गेट टुगेदरला गेलो होतो. तिथे काही लोकांशी बोलत असताना हॉबीविषयी चर्चा सुरू झाली. मग मी त्यांना माझ्या वुडवर्किंगच्या हॉबीबद्दल सांगितलं आणि जुन्या काही प्रोजेक्टचे फोटो दाखवले. ते फोटो बघून त्यांना आधी वाटलं फार आश्चर्य आणि मग सुरू झाले प्रश्न. हे तुला सुचलं कसं, हे प्लॅन कसं केलंस, हे केलंस कुठे, लाकूड कसं कुठलं वापरलंस, हे कापलंस कसं, आणि असे बरेच काही प्रश्न. मग तेव्हा डोक्यात विचार आला की आपल्या या अनकॉमन अशा हॉबीची लोकांना जरा ओळख व्हावी. जर कोणी वुडवर्किंग करत असेल तर त्यांना नवीन आयडियाज याव्यात आणि कोणाला करायची इच्छा असेल तर त्यांना प्रोत्साहन मिळावं, म्हणून आपण हा यूट्यूब चॅनल सुरू करावा. तर सुरू करायच्या आधी माझी एक ओळख. मी आहे मंदार जोशी आणि चॅनलच्या नावाप्रमाणे मी राहतो अमेरिकेत. कॅलिफोर्निया राज्यातल्या सॅन होजे या गावात मी गेली 13-14 वर्ष राहत आहे. यातील किमान 10 वर्ष तरी मी वुडवर्किंग ही हॉबी जोपासतोय. या 10 वर्षात छोट्या लाकडी पेंडंटपासून ते अगदी फुल साईज बेडपर्यंत असे बरेच प्रोजेक्ट्स केले आहेत. असं म्हटलं तर लहानपणापासूनच मला मिनिएचर मॉडेल बनवायची फार आवड होती. कागद आणि पुठ्ठा वापरून मी बरीच मॉडेल्स बनवलेत. मग नंतर अमेरिकेत आल्यावरती शिकागोला माझ्या मामाकडे गेलो होतो. माझ्या मामाची ही वुडवर्किंग ही हॉबी आहे. त्यांनी केलेले प्रोजेक्ट्स बघितले, त्याच्या गॅरेजमधला त्याचा वर्कशॉप बघितला आणि मग नंतर घरी येऊन असंख्य तास यूट्यूब चॅनल्स बघत राहिलो. यूट्यूबवरच्या या व्हिडिओज बघून आपल्यालाही जमेल असं मला वाटलं आणि त्यातूनच मी वुडवर्किंग हे शिकलो. माझ्या अपार्टमेंटच्या बाल्कनीमध्ये काही मोजक्या टूल्स घेऊन मी सुरू केलं आणि हळूहळू टूल्स वाढत गेली आणि आता या गॅरेजमध्ये माझा वर्कशॉप थाटला आहे. घरात उपयोगी येणाऱ्या गोष्टी, लाकडी खेळणी, बेड, डायनिंग टेबल किंवा बुकशेल्फ अशी काही फर्निचर आयटम्स हे सगळं मी बनवतो.
या चॅनलवरती मी काही व्लॉग स्वरूपातले व्हिडिओज टाकणार आहे, तर काही पूर्ण प्रोजेक्टचे व्हिडिओज. एखाद्या प्रोजेक्टची आयडिया कशी येते, मग त्या आयडियापासून कागदावरचं स्केच आणि त्यापासून कम्प्युटरवरती प्लॅन कसे बनवायचे हे आपण बघूया. मग प्लॅननुसार लागणारं सामान गोळा कसं करायचं हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. मग नंतर स्टेप बाय स्टेप एक्झिक्यूट करून प्रोजेक्ट कसा पुरा करायचा हे आपण बघू. आणि प्रोजेक्टच्या दरम्यान लागणाऱ्या टूल्सची ओळख मी तुम्हाला नक्कीच करून देईन. आणि अर्थातच या सगळ्यामध्ये होतील त्या म्हणजे थोड्या गप्पा. या चॅनलचा फोकस हा माझ्या वुडवर्किंग प्रोजेक्ट्सवरती आणि काही DIY प्रोजेक्ट्सवरती असणार आहे. आता DIY म्हणजे काय हे जर कोणाला माहिती नसेल तर DIY म्हणजे do it your self. म्हणजे काय, आपल्या घरातली बारीक सारीकशी कामं आपण स्वतःच करायची. उदाहरणार्थ बंद पडलेलं बटन बदलणे, गळणारा नळ सुधारणे किंवा डुगडुगणारी खुर्ची ठीक करणे, अशी बेसिकशी काही कामं. आणि ह्याचीच पुढची पायरी म्हणजे आपल्याला जर काही नवीन हवं असेल तर स्वतःच आपल्याला हवंय तसं बनवणे. अमेरिकेत लेबर हे जनरल महाग असल्यामुळे इथे कस्टम फर्निचर हे जरा महागच मिळतं. माझ्या एका मित्राला नवीन डायनिंग टेबल घ्यायचं होतं. त्याला आवडणारी टेबल होती खूप महाग आणि काही त्याच्या डायनिंग रूममध्ये फिट होणार नव्हती. मग आम्ही त्याला आवडलेलं डिझाईन स्वतः बनवलं आणि ते पण अर्ध्याहून कमी किमतीत. त्यामुळे तिथे अमेरिकेत DIY हे फार पॉप्युलर होत चाललं आहे. त्याच्यामुळेच DIY करता लागणारं सामान इथे दुकानात सहज मिळून जातं. आता भारतातही DIY हे पॉप्युलर व्हायला लागलं आहे. आज आहे गुढीपाडवा आणि या नवीन वर्षात सुरू करतोय मी माझा हा नवीन यूट्यूब चॅनल. पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला गॅरेजमधला माझा हा वर्कशॉप दाखवणार आहे. आशा करतो माझे हे व्हिडिओज तुम्हाला आवडतील. तुम्हाला जर मी कुठले प्रोजेक्ट्स केलेले बघायचे असतील तर ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला या व्हिडिओ जे आवडत आहे किंवा जे आवडत नाही आहे तेही तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. तुमच्या ओळखीच्या लोकांना आणि व्हॉट्सॲप ग्रुपवरती या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. या अमेरिकेतल्या सुतारावरती आणि माझ्या टीमवरती तुमचं प्रेम असंच राहू दे. आणि जाता जाता तुम्हाला दाखवतो माझे जुने काही प्रोजेक्ट्स आणि पुढच्या आठवड्यात भेटूया माझ्या वर्कशॉपच्या टूरमध्ये. चला तर मग सुरू करूया अमेरिकेतला मराठी सुतार. गणपती बाप्पा मोरया.